पुणे तिथे काय उणे असे म्हणतात ते उगाच नाही. पुण्यात कधी काय घडेल याचा काही नेम नाही. पुण्यात सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करणाऱ्यांची सध्या दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. वाढती प्रवाशांची संख्या पाहता पीएमपीएलची बस संख्या आणखी वाढवण्याची आवश्यकता आता आहे. दरम्यान पुण्यातील काही भागांमध्ये मेट्रो सुरू झाल्यामुळे अनेक प्रवाशांना गर्दीने भरलेल्या बसमधून प्रवास करण्यासाठी सुटका मिळत आहे. पण रविवारी रामवाडी मेट्रो स्टेशनला प्रवाशांची गर्दी वाढल्याने अचानक मेट्रो बंद पडल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे प्रवाशांची गैरसोय झाली. या घटनेचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पियुष सोशल नावाच्या खात्यावर प्रवाशांच्या गर्दीमुळे मेट्रो बंद पडल्याचे दोन व्हिडिओ पोस्ट करण्यात आले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिले आहे की ओव्हरलोडमुळे हॅशटॅग पुणे स्टेशन ते रामवाडी मार्गावर मेट्रो बंद पडली. व्हायरल व्हिडिओ पाहून पुणेकरांनी देखील आश्चर्य व्यक्त केले आहे. काहींना वारीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांमध्ये प्रवाशांची गर्दी वाढली असावी असा अंदाज व्यक्त केला, तर कोणी पुणे मेट्रोची अवस्था mumbai लोकलसारखी झाली आहे असे मत व्यक्त केले.